धन्यवाद, thank you.
तुमचा नंबर सांगू शकाल का?
हां, माझा नंबर आहे.
नमस्कार मंडळी, Wander Marathi यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत विविध प्रकारचे औषधी मध. त्यासाठी आपण आज भेट देणार आहोत वेस्टर्न घाटला.
माझं नाव सचिन शिंदे आहे. मी स्वतः बी किपर आहे, मधमाशी पालक करतो आणि आमच्या ब्रँडचं नाव आहे वेस्टर्न घाट आणि वेगवेगळ्या फुलांवरचे आम्ही मध गोळा करतो.
अच्छा.
त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्या त्या पिकांवर आपण मधमाशा पेट्या ठेवून परागीभवन करतो आणि त्याच्यामार्फत आपण हे मध गोळा करतो. हा ओव्याच्या फुलांवरचं मध आहे. हे अकोल्यामध्ये आपण कलेक्ट करतो, दहीगाव परिसरामध्ये. याचं वैशिष्ट्य असं आहे की हे मध रात्री झोपताना एक चमचा मध कोमट पाण्याबरोबर घ्यायचं. हे ॲसिडिटी पूर्ण बरी करतं, हायपर ॲसिडिटीसुद्धा यांनी बरी होते. आणि कफ जर झाला असेल तर सुंठ किंवा हळदीबरोबर घ्यायचं, हे कफ पातळ करतं आणि हे मेटाबॉलिझम वाढवतं, भूक चांगली लागते. लहान मुलांसाठी अतिशय चांगला मध आहे.
ओके.
दुसरं मध आहे हे आपण सूर्यफुलाचं मध कलेक्ट करतो. सूर्यफुलाचं वैशिष्ट्य असं आहे, याच्यात फ्लॅव्होनॉइड्सनी अमिनो ॲसिडचं प्रमाण सर्वाधिक आहे, जे फॅट बर्न करतं, कोलेस्ट्रॉल कंट्रोल करतं. हे सकाळी एम्प्टी स्टमक लिंबू पाण्यातनं मध घ्यायचं, चिमूटभर दालचिनी पावडर बरोबर. वेट लॉससाठी अतिशय चांगलं मध आहे आणि कोलेस्ट्रॉलसाठी. तिसरं आहे ते बरसीम म्हणून गवत आहे. ह्याला पश्चिम महाराष्ट्रात लसूण घास किंवा मेथी घास म्हणतात. त्याला फुलं येतात व्हाईट कलरची. हा व्हाईट फ्लॉवर नावाने एक्सपोर्टला जातो. हा मधाचं वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला. हा मध ज्याला हाफकिनमधनं आम्ही टेस्ट केला त्या प्रोलिनची मात्रा सर्वाधिक सापडली. प्रोलिन हा प्रोटीनचा सोर्स आहे. हा नॉर्मल मधामध्ये 20 मिलीग्रॅमच्या आसपास असतो, ह्याच्यात 87.5 मिलीग्रॅम आहे. हायली प्रोटीन, हिमोग्लोबिन वाढवतो आणि बुद्धिवर्धक मध आहे. हा मध ज्याला मधमाशा खातात तेव्हा त्यांची सर्चिंग पॉवर वाढते.
अच्छा.
चौथं मध आहे बाबळीचं मध. बाबळी मधाचं वैशिष्ट्य असं आहे की हा कॅल्शियमचा सोर्स याच्यामध्ये सर्वाधिक आहे. Urinary functions, liver functions, kidney स्टोनमध्ये याचा वापर होतो आणि हा शुगरवाले पण प्रिफर करतात बाबळीचं मध. पाचवं मध आहे धनेफुल मध, कोथिंबिरीवरचं मध.
अच्छा.
ह्याच्यामध्ये आयर्नचं प्रमाण सर्वाधिक सापडलं मला आणि हा थायरॉइडवर काम करतो. हायपोथायरॉइडवर हा अतिशय चांगलं काम करतो. रोज सकाळी एक चमचा कोमट पाण्यावर हा मध कंझ्युम करायचा, अतिशय चांगले रिझल्ट आहे. सहावं मध आहे ते सोप मध आहे, बडीशेपवरचं मध आहे. हा डायजेशनवर काम करतं. मोस्ट प्रॉब्ली हा मध रात्री कोमट पाण्यावर झोपायच्या आधी घ्या, डायजेशनचं तुमचं हे चांगलं वाढतं, डायजेशन चांगलं होतं.
अच्छा. चांगलं होत.
सहावं मध आहे, सातवं मध आहे हे जांभळाचं मध आहे. याला मधांचा राजा म्हटलं जातं. जांभूळ मध फार रेअर मध मिळतं, महाबळेश्वरमधनं आम्ही कलेक्ट करतो.
अच्छा.
शुगरवाले हा प्रिफर करतात, वाढलेली शुगर कंट्रोल ठेवतो. जखमेवर लावलं तर जखम सुकते 3 दिवसात.
अच्छा. अच्छा.
अतिशय चांगलं मध आहे आणि हाय लेवलचं आहे आणि अतिशय कमी कलेक्ट होतं.
हां. अच्छा.
सहावं आठवं मध आहे ते हिरड्याचं मध आहे, बाळ हिरडा. हे गेळा आणि हिरडा, गेळा पण एक औषधी वनस्पती आहे आणि हिरड्याचं मध, असे दोन्ही फुलं एकत्र फुलावर आल्यामुळे ते एकत्र मध मिळतं.
अच्छा.
त्या मधाचं वैशिष्ट्य असं आहे ते पोटाचे विकार, डोळ्याचे आजार, मेमरी आणि लहान मुलांसाठी अतिशय चांगला मध आहे.
अच्छा. अच्छा.
हां, पोट साफ ठेवतं, आपण मेटाबॉलिझमचं काम करतं.
अच्छा.
आणि नववं मध आमचं आहे ते मल्टी आहे, सगळ्या फुलांचा मिक्स मध, जनरल यूजसाठी.
अच्छा.
हा ज्यावेळेला मधमाशा ऑफ सीझनला आम्ही जंगलात ठेवतो त्याला हा मध गोळा होतो आणि हा मध आम्हाला बऱ्यापैकी मिळतं, याची कमी कॉस्टिंग ठेवलेली आहे.
हं, हं. हं, हं.
आता प्रत्येक मधाची कॉस्टिंग तुम्हाला सांगतो.
हां, हां.
ओव्याचं ओवा, सूर्यफूल, बरसीम, बाबूळ आणि कोथिंबीर ही मधाची एकच कॉस्ट आहे.
हां.
300 रुपये प्राईस आहे. 350 ग्रामचे जार आहेत आणि 290ला आपण इथे विकतोय.
अच्छा. अच्छा.
हा जो मध आहे हा बडीशेपचा, तो आम्हाला फार कमी मिळाला आहे, 75 किलोच मध मिळाला आहे. तर ह्याची प्राईस आम्ही 400 रुपये आहे, ती 380ला विकतो इथे.
हां, हां. हां, हां.
जांभूळ आणि हिरडा फार कमी मिळतात.
हां.
32 किलो मध मिळालं जांभूळ, हिरड्याचं 34 किलो मिळालं आहे. हे 680 680ला, याची MRP 700 रुपये आहे.
हां, हां. अच्छा.
आणि हा मल्टी जो आहे हा 250ला विकतोय आम्ही, याची 260 किंमत आहे.
अच्छा.
हा आम्हाला 250 ते 300 किलो मध मिळतो एका वेळेला.
अच्छा.
बाकी हा 4 मधांचा आम्ही सेट बनवलेला आहे. हा स्पेशली आम्ही दिवाळीनिमित्त गिफ्टिंगसाठी बनवलेला आहे की तुम्ही मिठाईच्या ऐवजी हे मधाचं गिफ्ट द्या आणि लोकांनाही आवडेल फार, आणि हे कधी खराब होणारी गोष्ट नाही आणि रेअर आहे.
गिफ्टिंगसाठी, ओके. मधाचा गिफ्ट द्या. <chuckles> हो. बरोबर, बरोबर.
त्यानंतर हे मधाचं हे 250ला आहे पूर्ण पॅक.
ह्याची काय प्राईस आहे किंमत? अच्छा, 250ला ना?
हां, 280 याची कॉस्ट आहे, पण आम्ही 250ला इथे विकतोय.
ओके. हो.
त्यानंतर हे मधाच्या कांड्या आहेत, मधाच्या हनी स्टिक्स.
हां, हां.
हां, हनी स्टिक्स स्पेशली जे ट्रॅव्हलर्स आहेत ते कन्झ्युम करतात.
हां, हां.
हा एक चमचा मध आहे याच्यामध्ये, ग्रीन स्टिकमध्ये.
हां, हां.
हा तुम्ही कॉफी बरोबर, ग्रीन टी बरोबर घेऊ शकता आणि स्पेशली लहान मुलांना फार आवडतो.
अच्छा. अच्छा.
हा, लहान मुलांना खाण्यासाठी खूप आवडतो, ते चोखून घेतात, हा सक करून घेतात आणि ट्रॅव्हलिंगमध्ये हा अतिशय चांगला कन्सेप्ट आहे.
हां, हां. सक करून चोखून. हां, हां. अच्छा, पण हा नॉर्मल मध आहे की
हा ओव्याचा मध आहे.
ओव्याचा?
हा, आणि हा आहे तो जांभळाचा आहे.
ओके. अच्छा, त्या स्टिक किती कशा आहेत त्या?
आम्ही दोन, हा, हे 15ला आहे ओव्याचं आणि स्टिक, आणि जांभळाचं ते 25ला आहे.
अच्छा, हां. 25ला आहे, ओके.
त्यानंतर हे छोटे पॅक्स आहेत 50 ग्रॅमचे.
अच्छा.
हा ओवा आहे, ओव्याचं मध आहे, ते 70 रुपयाला पॅक आहे.
हां, हां. अच्छा.
म्हणजे हा जो कॉम्बो आहे याच्यामधलाच हा छोटा पॅक आहे.
हां, हां.
आणि जांभळाचं जे आहे ते 130ला आहे इथे, याची MRP 140 आहे.
अच्छा. हां. अच्छा, अच्छा. ओके.
तुम्हाला घरपोच जी डिलिव्हरी येते ती MRPवर येते आणि 50 रुपये डिलिव्हरी चार्जेस आहे.
ओके. हां. बरोबर. खूप खूप धन्यवाद. तुमचा नंबर सांगू शकाल का?
धन्यवाद, thank you. हां, माझा नंबर आहे 916768.
3131, 9167683131.
खूप खूप धन्यवाद दादा.
Thank you.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराबरोबर, नातेवाईकांबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण आता पाहिलेल्या मधांपैकी तुम्हाला तुमच्यासाठी कोणतं मध जास्त उपयोगी वाटतं ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.